तर त्या हनुमानजीने रावणाची लंका जाळली. माझे मायबाप हो, त्या कलियुगामध्ये, त्या सतयुगामध्ये, सॉरी, त्या सतयुगामध्ये त्या हनुमानजीने रावणाची लंका जाळली आणि या कलियुगामध्ये माझा जन्म झाला, या मारुतीचा जन्म झाला. आता हा मारुती काय करून राहिला या ठिकाणी ऐका आता. राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. वो लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. हो लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. हो राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. शाहीर करना है मेरा काम, शाहीर करना है मेरा काम, शाहीर मारुति मेरा नाम, शाहीर मारुति.
मेरा नाम. अंधेरों को मैं चीर के रख दूं, अंधेरों को मैं चीर के रख दूं, मैं वो ज्योति हूँ. ये लंका जला के खाक कर दूंगा, मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाक कर दूंगा, मैं वो मारुति हूँ. हॅलो मॅडम साहेबांनी सुद्धा गणामध्ये प्रश्नाची मांडणी केली, तर मॅडमच्या नाही का? तर मॅडमचा प्रश्न असा आहे, शब्द जीवांना झोपेत असताना आर्य चाणक्यानं पद कोणतं दिलं म्हणते मॅडम?
असं कसं
शब्द जीवांना झोपेत असताना आर्य चाणक्यानं पद कोणतं दिलं?
असं हा.
मॅडम, मान्यवर मॅडम सुरमाबाई, ऐका तुमच्या प्रश्नाचं उत्तर. सुरस्तम सत्यम सत्ता हस्तकम हे पद त्या चाणक्यानं दिलं. हे तुमच्या प्रश्नाचं खरोखर उत्तर आहे. मला माहित आहे मॅडम, मान्यवर मॅडम, तुम्ही जेव्हा या स्टेजवरती याल तर तुम्ही मला म्हणणारच आहे की तुमचं हे उत्तर जमलं हे मला माहित आहे.
नाही.
तुम्ही काय म्हणणार आहे मला माहित आहे. पण मॅडम, माझा प्रश्न हे तंतोतंत खरं आहे आणि या स्टेजवरती खरं करून दाखवतो, लक्षात ठेवा. आहे का समोर काय म्हणतो? जान किसी पे मैंने लुटाया, जान किसी पे मैंने लुटाया, एक हाथ में पर्वत उठाया, एक हाथ में पर्वत उठाया, जान किसी पे मैंने लुटाया और एक हाथ में पर्वत उठाया.
असं
त्या सतयुगामध्ये रावणाची लंका.
जाळण्यासाठी त्या हनुमानजीने एका हातावरती पर्वताला उचललं. माझ्यानं ते जमणार नाही, पण मी काय या ठिकाणी उचलायला आलो समजायचं आहे मॅडम तुम्हाला. ऐका मी काय, जान किसी पे मैंने लुटाया, एक हाथ में पर्वत उठाया. जान किसी पे मैंने लुटाया, एक हाथ में पर्वत उठाया. हनुमान चालीसा हर दिन पढ़ते, हनुमान चालीसा हर दिन पढ़ते, मैं वो पोती हूँ. हनुमान चालीसा हर दिन पढ़ते, मैं वो पोती हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारती हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारती हूँ. राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारती हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारती हूँ. मॅडमजी, तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी मी शेपटी घरी काढून ठेवलं. मला माहित होतं तुम्ही लाता माराची तुम्हाला सवय आहे.
यांचा राऊंड समाप्त होत आलेला आहे, तरी सुरमाबाई तुम्ही लवकरात लवकर स्टेजवर या.
मला माहित आहे सुरमाबाई लाता आपटाची सवय आहे,
कसं?
शेपटीवर लाता आपटाची सवय आहे, म्हणून मी शेपटी घरी काढून ठेवली आणि या ठिकाणी आलो. कार्तिक भाऊ वरठीवाले यांच्याकडनं पन्नास रुपयाची भेट मिळाली. पार्टीकडून शतशः प्रणाम, धन्यवाद. ऐका समोर काय म्हणतात. ओ सुरमाजी, कवित्व आहे माझं पोलादी, मजाकबाजीचा खेळ नाही होय. कवित्व आहे माझं पोलादी, अहो वाकत असेल तर वाकलशील, आणि तुझ्यापाशी काय आहे हो? आज या लोकापुढे दाखवशील. आहे काय म्हणतो? गुरु सूर्य भट्ट महफिल में, राम बसे है मेरे दिल में. गुरु सूर्य भट्ट महफिल में, राम बसे है मेरे मन में. आंख में गया तो कर दूंगा अंधा, ओ आंख में गया तो कर दूंगा अंधा, मैं वो हीरोती हूँ. आंख में गया तो कर दूंगा अंधा, मैं वो हीरोती हूँ. वो लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ. हे लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ.
हॅलो मारुती भाऊ, तुमचा राऊंड संपलेला आहे.